त्याच्या अगोदर हा इथे योजनेची माहिती माहितीमध्ये हा इथे बघा आहे, त्याच्या अटी दिल्यात, नियमाच्या अटी, लाभार्थी निवडीचे हे.
ऑप्शन कशा एक मिनिट खाली या बरं.
नाही, खाली येत नाही, एवढंच आहे, लास्ट आहे.
हे कुठून काढलं तुम्ही ते?
अ, हे जे आपली वेबसाईट आहे ना, हे तर माझी वेबसाईट माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना.
योज
हो, माहिती.
हा, योजनेची माहिती.
तर याच्यामध्ये योजनेची माहिती आहे तुम्हाला. इथे लँग्वेज हे करता येते बघा, इथं मराठी आहे, इंग्लिश आहे.
बरोबर.
हो.
आणि तुम्हाला इथं टोल फ्री नंबर आहे, जे की तुम्ही एम एस सी बीला कॉल करू शकता इथून.
सर, कॉल केलं एम एस सी ला, पण ते एवढी माहिती देत नाही हो पुरेपूर आपल्याला.
नाही नाही, तिथं खुली असे जसं आपण बोलतो ना तसं ते माहिती देत नाहीत. फक्त उडवाउडीचे उत्तर देतात तिथं. त्यांना काही ढेकळं माहीत नाही.
हो.
मी दोन तीन वेळ ट्राय केला त्यांना, तर ते व- नाही त्यांना माहिती आहे.
मी दोनदा कॉल केला.
ते उगा अ, एक कस्टमर बसवल्यासारखे बोलायला ठेवलंय तिथं हेल्पलाईनला.
बस बस, आपण कंपनीचे कसं एअरटेल जिओचे बसलेले आहे तिथं.
हां, कस्टमर केअर ते बोलतात तसं.
कस्टमर केअर बस तसं बसलेले ते पण.
हो, या योजनेमध्ये तुम्हाला.
पण सर सर एक गोष्ट आहे, लाईनमन जेवढा आपल्याला त्याच्याकडून काढता येईल ना तेवढी माहिती काढून घ्यायचं, म्हणजे कसं, कारण तोच आपला फर्स्ट कॉन्टॅक्ट आहे ना, का दुसरं कोणी मदत नाही करू शकत जास्त आपल्याला.
हां, बरोबर बरोबर. नाही, काय करायचं माहिती आहे का, जरी लाईनमॅन आला ना सर, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अं, त्याच्या जेवढं तेवढं तुम्हाला प्रेमानं घेता येईल ना तेवढं करून घ्यायचं. आपल्याला शेवटचा त्या त्याच्याशिवाय पर्याय नाही लाईनमॅन शिवाय.
बरोबर सर.
बरोबर. जेवढं होईल तेवढं प्रेमानं घ्या. अं, जेवढं पैसे तुम्हाला अं, कमी करता येतील अं, सांगा सर म- शक्य नाही, गरीब आहे, असे काही बी सांगा कारण की जेणेकरून तुमचे पैसे तिथे वाचतील. आणि जेवढं होईल तेवढं जर तुमच्या गावाला जर लाईनमॅन ओळखीचा असेल, आणि प्रत्येक गावाला लाईनमॅन ओळखीचा असतो शक्यतो.
हा, राईट राईट.
ओळखीचाच आहे ना.
हां, ओळखीचा असतो आणि ओळखीचा लाईनमॅन शक्यतो पैसे घेत नाही जास्त. ठीक आहे, दोन चारशे रुपये, पाचशे रुपये घेईल, हजार घेईल, पण लई म्हणजे मग, अं, एखाद्या शेतकऱ्याला खरंच माहीत नसेल ना, तर मग त्यांना मागेल तेवढे काढू शकतो मग तो.
घेतो सर पैसे.
हा सर, हजार पाचशे ठीक आहे, म्हणजे नाही का दिलं बाबा प्रेमाने दिले म्हणून ठीक आहे, आपलं आहे म्हणून सर्व्हिस देतोय बाबा, नाही का, त्याला पैसे दिल्यावर तो पण कसं.
हम्म हम्म हम्म. नाही, ते पण हजार तुम्ही का केव्हा द्या माहिती आहे का, की ज्यावेळेस तुमचा शेतामध्ये पोल दिसतोय तुमच्या एरियामध्ये, जे की आपल्या अटीमध्ये नाही ना, जे की आपल्याला
हा.
ते
वाटतं की आपल्या ह्या अटी ह्याच्यामुळे आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. जर शेतकऱ्याकडे चुकी असेल, समजा कशी तुम्ही बोरवेल दाखवताय, विहिरीवर पंप आहे, सातबारा वेगळी आहे, असं जर असं असेल तर तुम्ही पैसे देऊन तो मंजूर करू शकता. जर तुमच्याकडे का
किंवा विहीर लाईन उठवली आहे.
बरोबर.
जर तुमच्याकडे काहीच समजा चुकी नसेल तुमच्या फॉर्ममध्ये, अर्जामध्ये, तर त्यावेळेस मग चार पाचशे रुपये त्याला सांगायचं की बाबा आमचं पूर्ण ठीक आहे, अं, पैसे मग ते खर्चा पाण्यापुरते देऊ शकता तुम्ही.
असे दहा टक्के शेतकरी सर भेटतील ना ना.
हम्म.
हां, हो.
आणि जेवढं ते होईल तेवढं ना काय करायचं, आता जर समजा अं, तुमच्याकडं शेती असेल आणि विहीर जर असेल तर फ्रेश विहीर असेल आणि अं, आणि विहीर विहीर घ्यायच्या अगोदर तुम्ही मनरेगाकडून विहीर घेऊ शकता, तिथे तुम्हाला ते लाभ घेऊ शकतात, म्हणजे जे की तुम्हाला विहिरीचा लाभ भेटतो. ते लाभ घेतल्यानंतर तुम्ही सोलारला दे, म्हणजे जेणेकरून काय होईल, तुम्हाला विहिरीचं झालं की नंतर सोलारचा लाभ घेता येईल. आणि सोलारमध्ये ज्या जिथं विहीर आहे ना तिथंच घ्या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही.
बरोबर सर.
बाकी किती सतरा जण जॉईन आहेत फक्त आपल्या ग्रुपवरती, सहाशे आहेत आणि सहाशे मध्ये बाकी अं, फक्त वेंडर कधी येणार ह्याच्यासाठीच कॉल करतायत काही की.
आणि मेसेज करतात सर, फक्त जॉईन कोणीच होत नाही.
हो नाही मला नाही नाही मी कशामुळे कॉल करतो माहिती आहे का, की काही शेतकऱ्यांना जर प्रश्न असतील ना तर बिनधास्तपणे विचारावं. मला जरी माहित नसेल तर इतर शेतकरी तरी सांगतील माहिती आहे ना, त्यामुळे मी कॉल घेतो.
हो. नाही, बरोबर. कारण मेसेज करणं बी शक्य नाही राहत ना सर एवढं, त्यापेक्षा मनमोकळपणानं डायरेक्ट प्रश्न विचारतात.
हां हां. आणि शक्यतो नव्वद टक्के शेतकरी संध्याकाळी ह्या टायमाला फ्री असतील,
हो.
जे की खरंच शेतकरी आहेत शेतामध्ये राबतात आणि जे समजा अ, बाहेर काम करतायत वगैरे त्यांच्यासाठी समजा ठीक आहे की त्यांना माहीत असावं, कारण जे की शेतामध्ये नाही त्यांना शंभर टक्के सोलारविषयी माहिती असते. आणि काही काही शेतकरी फक्त ऐकण्यासाठी येतात की काय चालू आहे काय नाही, स्वतःचा प्रश्न मांडायचा नाही, आलं तसं जायचं.
बरोबर सर.
पण काय होतं की अ, जर आपण गप राहिलं ना, आपली एखादी अ, अडचण असेल तर तसंच तशीच राहून जाते ते. आणि इथं काही अ, प्रश्न म्हणजे काही तुमची काही शाळा नाही अगर काही नाही की जे तुम्हाला कोणीतरी बोलतंय काय, कोणीतरी काय म्हणतंय, बिनधास्तपणे फ्री आहे, तुम्हाला कुठला काय पैसे भरायची गरज नाही. आणि जर खरंच कुणाला पैसे भरायची इच्छा असेल तर आपण तसं एखादा एजंट सांगू तिथे जे की तुम्हाला पैसे भरून माहिती भेटेल.
असे भरपूर लोक आहे सर जे की नाही का या सोलारच्या नावावर पैसे अ, जमा करतायत म्हणजे नाही का.
ऐका ना सर. हम्म.
पाहिजे पण पूर्ण माहिती द्या.
बट खरं. हॅलो.
हां बोला, येतोय आवाज.
हा सर, माझं म्हणणं आहे की आपण तुम्ही खरंच खूप मेहनत घेताय, कारण की फ्री ऑफ कॉस्ट हे असे खूप ग्रुप आहेत जे की नाही का मेंबरशिप करा हे करा, पण आपल्याला एक जाणीव आपण शेतकरी आहोत म्हणून नाही का ग्रुपमध्ये हे टाकत आहोत, बट लोकांनी त्याचा फायदा घ्यायला पाहिजे आणि आणि अदर डायरेक्शनला न्यायला नाही पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
हो बरोबर. नाही, अदर डायरेक्शनला नेल्यानं काय होतं माहिती आहे का, आता एक जर चांगला शेतकरी असेल तर त्याचं जे मन आहे ना ते डायव्हर्ट होतं डायरेक्टली.
बरोबर.
बरोबर, म्हणजे जे पॉझिटिव्ह विचार सोडून ते निगेटिव्ह विचारामध्ये जातं माहिती आहे का, की काय आपल्याला या ग्रुपमध्ये सगळे काय फालतूच गप्पा मारायला येत असं होऊन जातं माहिती आहे का. आणि ग्रुप जर चॅट जर मी बंद केली ना तर काय होतं, मग येणारा मेसेज फक्त माझाच राहतो.
हो.
मी जर कामामध्ये असेल ना तर मग मला मेसेज करणं शक्य नसतं, चेक करणं शक्य नसतं. आणि ग्रुपची चॅटिंग ऑन असली ना, एखाद्या शेतकऱ्याने जरी चेक करून ग्रुपवरती टाकलं ना तर इतर शेतकरी बांधव चेक करून बघू शकतात.
नाही, फक्त तुम्ही एक ऑब्झर्व करा सर, शेतकऱ्यांना मेसेज टाका एक, आपला कॉल कट झाला सगळं.
बरोबर.
एक ऑब्झर्व करा फक्त सर शेतकऱ्यांसाठी का फक्त थोडी चर्चा थांबवा आणि कंपनीकडे लक्ष द्या म्हणून फक्त बस.
हम्म, तसंच मी नाही टाकतो मेसेज कॉल संपल्यानंतर. नाही जर आपण जर अ, समजा रोज जरी कॉल घेतला ना तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि आपण ला स्क्रीन शेअर करून सुद्धा इतर शेतकरी बांधवांना दाखवू शकतो की बाबा आपण चेक करतोय म्हणून.
हो.
आणि अ, तसं पण बारा मी आता ऑब्झर्व केले, काही काही शेतकरी अकरा साडे अकरापर्यंत जागे असतात. जरी सगळ्यांना नाही जागलं तरी काही शेतकरी बांधव जी अवेलेबल असेल त्यांनी जरी ग्रुपवरती चेक करून टाकलं नाही की बाबा मी आता चेक केलं पण कुठलीच कंपनी ॲड झालेली नाही.
जागी राहता सर, दोन वाजता तीन वाजता बघितलं मी कधी कधी तरी पण जागी राहतो, ऑनलाईन राहता सर. दहा ते पंधरा वीस जण जागी कंटिन्यू ऑनलाईन राहतात.
बरोबर बरोबर. आणि आपले काही सी एस पी वाले सुद्धा आपल्या ग्रुपमध्ये आहेत की जे की कॉम्प्युटरवरती असतात बसलेले, मी ऑब्झर्व केलंय. अं, कोणते तरी सी एस सी सेंटरवाले आहेत सर, आता नाव मला माहीत नाही पण ते मी ऑब्झर्व करतो ग्रुपवरती टाकतात ते.
हो. एक करा सर, तुम्ही अशा भरपूर असतील ना तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये, तर त्यांना जॉईन करून घ्या ना तुम्ही स्वतःहून.
हम्म, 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 हम्म. नाही, आपल्या आपल्या ग्रुपमध्ये ना ओसवालचे एजंट आहेत, जुन्याचे सुद्धा एजंट आहेत.
फक्त समजा त्यांना म्हणा मेसेज टाकत जा ना तुम्ही.
अं, मला मला ते पर्सनल फोन करून सांगतात की सर कंपनी येणार आहे, कधी येणार आहे. आज त्यांनी मला केला होता कॉल भोसले सरांनी, तर त्यांना पण मी अ, केला, काल केला होता, आज त्यांनी केला की क कंपनी संदर्भात अ, जे की जो ऑप्शन आहे वेंडरचं ती येणार आहे.
अच्छा.
मला सकाळी कॉल केला पण दुपारून मग अ, मी मॅसेज बघितले शेतकऱ्यांचे की ऑप्शन आलं आहे म्हणून. आणि मग माझ्याकडे जेवढे एम के I D होते ते मी चेक केले तर मला दिसलं ऑप्शन आलेलं.
मला पा आम्हाला पाच वाजता आलाय सर ऑप्शन.
हम्म, हम्म, हम्म. नाही, मी पण चेक केलं. अं, जेव्हा एक जणाचा मेसेज ग्रुपवरती आला ना त्यावेळेस मी विच खरंच बघावं म्हटलं आलेत का, तर माझ्याकडे एक पाच एम के I D होते, त्या पाच एम के I Dila me search करून बघितलं तर मला दिसले पाचीला पाचही वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलेलं आहे पाच जणांना, जे की ज्यांनी आधी जॉईंट सर्वे केलेला आहे.
हो. सर आमचं लक्ष तुमच्या मेसेजवर पण जास्त राहतं सर. तुमचा मेसेज कधी येतो म्हणजे कारण कसं ज्या चर्चेपेक्षा तुमच्या मेसेजचं महत्व जास्त आहे ना सर त्याच्यात पण.
बरोबर आहे. नाही काय होतं माहिती आहे का सर, जर आपल्याकडं काही अपडेटच नसेल तर अ, उगाच काहीतरी टाकून अ, म, उपयोग नाही ना. आपल्याला ते पाहिजे ना की कन्फर्मेशन पण आलेली पाहिजे ना की सर कुठलं तरी अपडेट आलंय म्हणून.
हो, मग त्याच्यामुळेच तुमच्या मेसेजवर जास्त लक्ष राहतं सर, कधी मेसेज पडतो म्हणून तुमचा.
हम्म. आणि मी शक्यतो कामाचाच मेसेज टाकतो, कारण की दुसरा मेसेज टाकत नाही.
सर, एक प्रश्न होता माझा.
पण सर नितीन सर एक ए- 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 ठीक आहे, बोल बोला बाबूजी बोला.
हां बोला ना, बोला.
अ, सर, माझं ए वन फॉर्म मंजूर झालेला आहे, पण अ, ज्याचं वेंडरचं ऑप्शन येतं तर काहीचं म्हणणं काय आलं की जॉईंट सर्वे करून घ्या अगोदर, तर आपलं कसं मत राहील सर याच्यावर?
हम्म. अं, माहिती आहे, आता मी लाईनमॅनला सुद्धा विचारलं तर ते काय म्हटले की जॉईंट सर्वे झाल्याशिवाय तुम्हाला वेंडरचं ऑप्शन येणार नाही, आणि जर आलेला असेल आणि जर तुम्ही जॉईंट सर्वे केलेला नसेल तर काही दिवसाला ते ऑटोमॅटिकली कमी होऊन जाईल आणि तुम्हाला परत जॉईंट सर्वे करावंच लागेल. आणि जोपर्यंत जॉईंट सर्वे होणार नाही तोपर्यंत तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येणार नाही, आणि आलं तरी तुम्हाला कंपनीचं कंपनी येणार नाही त्याच्यामध्ये.
आणि शक्यतो जेवढं होईल तेवढं तुम्ही जॉईंट सर्वे करून घ्या आणि काही आठ दिवसाला पंधरा दिवसाला तुम्हाला ते ऑप्शन येऊन जाईल वेंडर सिलेक्शनचं. आणि आता काय बंचमध्ये जर तुम्हाला वेंडरचं वेंडरचा जो कोटा आला आणि त्याच्यामध्ये जर तुमचं वेंडर जॉईंट सर्वे झालेला नसेल तर मग तुम्हाला अडचणीत येताल तुम्ही मग पुढं.
नाही सर, तीन दिवसात पण येऊन जाईल सर वेंडर, कारण आपल्या पाहुण्याचं झालं ना एका जणाचं.
हां हां हां.
त्यांचं एकवीस तारखेला जॉईंट सर्वे झाला आणि त्यांना आज ऑप्शन आलाय लगेच. म्हणजे आज पंचवीस तारखे चार.
हो ना, नाही हो ना, तसंच ना मग की आपण समजा की एक्झॅक्ट टाईम माहीत नाही आपल्याला, मग ती जॉईंट सर्वेचा असेल किंवा मग वेंडरचं येण्याचं असेल की आपल्याला एक्झॅक्टली टाईम आता आपण बोलायला तर लगेच जरी कंपनीचं कंपनी आल्या तर असं पण होऊ शकतं ना, डायरेक्टली येऊ शकतं. त्याच्यामुळं कुठली गोष्ट आपल्याला टाईम मागेल त्याला मध्ये तर आपण टाईम देऊ शकत नाहीत.
ते काय झालं सर ऐका, नाही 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 आज आहे ना, आज ऑप्शन येणार होते त्यांना, अपडेट त्यांचं होतं बरं का सर, तर त्याच्या अगोदर जेवढे बी समजा जॉईंट सर्वे झाले ना, तुम्ही कालची जरी जॉईंट सर्वे झाला असेल तरी आज ऑप्शन आले काही ना.
हम्म. हो हो, मग ते काहीतरी ऑफिशियल अपडेट असेल, त्यामुळं जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांनी आपलं जॉईंट सर्वे करून घ्यावा.
सर समजा
हा सर, सर्वे केलाय जॉईंट सर्वे, आजच मला ऑप्शन आलंय वेंडरचं.
नितीन सर,
हम्म.
कधी काल केलंय ना?
नाही, आजच सर्वे केलाय.
आणि आजच ऑप्शन आलंय.
आजच ऑप्शन आलं.
हो मग तेच म्हणतोय मग.
हा.
याच्या बाबतीत
नाही ते भी नाही, कुणी भीती बाळगू नका की बाबा आमचं जॉईंट वेंडरचं ऑप्शन आम्हाला असं द्या आहे, आमचं जॉईंट सर्वे बाकी आहे पुन्हा करू, पण तसं नाही आहे. तुम्ही जॉईंट सर्वे करून घ्या, तुम्हाला वेंडरचं ऑप्शन येणार आणि शंभर टक्के येणार. आणि काही आलंय बी, असं नाही की आपण अं, खोटं बोलतोय, सगळ्यांना आलेलं आहे ऑप्शन.
नितीन सर मला एक सांगावं लागेल. अ, मी एक सांगतो, कारण की माझा भाऊ जो आहे ना वायरमन आहे आणि अ, त्यामुळे तो माहिती देत असतो की वेंडर जे आहे ना तुम्हाला सर्वे केल्याशिवाय म्हणजे नाही का, म्हणजे सर्वे करणं कंपल्सरीच आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि जर तुम्ही त्या स्पेसिफाईड पिरियड मध्ये जर नाही केला तर तुमचं.